जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगा मुगणू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आत्ता मी कुठेतरी बाहेर चाललो आहे आणि थंबनेल आणि टायटल बघून तर तुम्हाला कळलंच असेल. तर सध्या आम्ही आहोत बेलापूरमध्ये. कारण की बेलापूरला का आलो, तर बेलापूरला आमचा एक मित्र आहे, म्हणजे ज्यांनी आम्हाला गाडी दिली आहे, अं, गाडी स्पॉन्सर केली आहे ह्या व्लॉगसाठी. तो स्वतः येत नाही आहे, त्याच्या मनाचा तो मोठेपणा. म्हटलं त्याला दोन मिनटं का होईना व्लॉगमध्ये तरी घेऊया. हा बघा, हा श्रीजित. श्रीजितला मे बी मागे पण व्लॉग बनवलेला का आपण गेलेलो तेव्हा?
मग दोन तीन ब्लॉग मध्ये होतो आपण.
हां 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 मग श्रीजितला तुम्ही ओळखत असाल आणि जे नवीन असेल त्यांनी अजूनपर्यंत बघितलं नसेल तर त्यांना माहिती नसेल.
हम्म. बरं, आपले खूप खूप धन्यवाद <laughs> आपली ओळख करून दिल्याबद्दल.
जे नवीन असतील त्यांनी पटापट सबस्क्राईब करा. तो तो मला आठवण करून देतोय की तू धन्यवाद बोल.
<laughs>
तर भावा, जाहीररित्या मी तुझे, आम्ही सगळे तुझे धन्यवाद मानतो.
हे राहू दे यार, लय तू फॉर्मॅलिटी करायला लागला आता.
तर काय बोलतो बाकी, तू येत का नाहीस मला ते सांग.
तुम्ही लोक रामला बोलवत नाही म्हणून येत नाही मी.
हे ब्लॉग मधून कट होणार आहे.
<laughs> नाही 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 नाही, हे पाहिजे.
आमचा एक मित्र आहे राम, त्याला फक्त पिन मारण्यासाठी म्हणून हे वाक्य बोलतोय तो. तर आता आम्ही चाललो आणि हे बघा, हे सुमंताचे दोघं मित्र आहे. हाय बाबा, तुझं नाव सांग.
शोएब.
शोएब. आणि तुझा? शहाबुल. आणि नेहमीप्रमाणेच आपले बंधुराज सुमंत कदम.
सुमन, आपले भाऊ बंधुराज.
सुमंत गाडी चालवणार आहे आणि आपली गाडी कुठे आहे ती पण तुम्हाला दाखवतोय. बघा, गाडी समोरच आहे, मालक गाडीच्या समोरच उभे राहिले. ही आपली गाडी आहे.
आणि सेम मॅचिंग शर्ट आहे.
हा, मॅचिंग शर्ट घातले की ओळखावं मालक आणि गाडी म्हणून.
ओळखा गा मालक गाडी.
काय बोलतो, जर्नीला सुरुवात करायची?
हा, चालू करूया ना आता.
चालू करूया.
हम्म.
मालकांनी काय चावी दिली, आता विषयच संपला.
हम्म.
मालक, पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद, आपण आम्हाला हे गाडी स्पॉन्सर केली ह्या ब्लॉगसाठी म्हणून, आणि तुम्ही येत नाही त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
बर बर, ठीक आहे, चालेल, जावा तुम्ही.
<laughs> शाण्याला मागे किती वेळा बोललो की चल जाऊया चल जाऊया. जेव्हा आम्ही बोलतो तेव्हा हा टांग देतो आणि जेव्हा हा बोलतो तेव्हा याचे नाही नाही ह्याचं असं आहे की हा बोलणार तेव्हा यायचं आम्ही, मग तो कधी पण बोलेल.
नाही, माझी कशी अपॉइंटमेंट घ्यावी लागते ना.
आता आम्ही निघतोय आणि व्लॉग बघून जेव्हा ह्याची मस्त आहे की जिरणार आहे ना तेव्हा कळेल. <laughs> ठीक आहे, चालेल, नक्कीच.
नेक्स्ट टाइम जाऊ आपण.
असं बोलतोय, बघू आता कधी जातोय ते. आता मे महिना चालू आहे, मे महिन्याची एंडिंग चालू आहे. आज याने हा शब्द दिलाय, बघू.
केदारनाथला जायचं आपल्याला.
केदारनाथला जायचंय फक्त असं म्हणतोय. ठीक आहे, चला तर आता मी भेटून घेतो मित्राला, त्याच्याशी बोलून घेतो जरा.
नाही, काढू आपण.
खूप टाईम नंतर भेटलो, मग मी वर्षभरानंतर भेटलो असेल तर जरा हितगुज साधतो आणि मग निघतो.
हा,
तुम्ही स्टे ट्यून.
तर फायनली आपण श्रीजितला भेटलो आणि त्यानंतर गाडी घेतली. नारळ वगैरे फोडून आपल्या या प्रवासाची आपण सुरुवात केलेली आहे. सुमंता भाऊ आता गाडी चालवत आहेत. बाकी दोन मित्र आपल्या पाठी बसलेले आहेत. येस, आता आपण नवी मुंबईतच आहोत अजून, बेलापूरमध्ये. पुढे जसं जसं आपण चाललो आहे तसं तसं तुम्ही आनंद घ्याच नजाऱ्यांचा. चला तर, श्री स्वामी समर्थ. प्रेशर थोडं आपल्याला कमी भेटलं आहे, पण ठीक आहे. आता वेळेला आपल्याला जे भेटलं ते आपण भरून घेतो. येस, दुपार झालेली आहे, गाडीचं जेवण गाडीला दिलेलं आहे आणि आता आपण निघालो आपल्या पुढच्या प्रवासासाठी. फक्त आपल्याला टायर्समध्ये नायट्रोजन भरायला मिळालं. खूप गरमी आहे, रस्ते पण खूप तापले आहेत, आपण पण खूप तापलो आहे, गाडी पण खूप तापली आहे. बघूया, कारण की मगातपासून आम्ही शोधतोय, तर आत्ता जाऊन आपल्याला, आपण कुठे आता भरलं कामोठे, आता कामोठ्याला आम्ही गॅस भरला.
कामात.
म्हणजे विचार करा, म्हणजे इतक्या ठिकाणी फिरलो आणि खूप ठिकाणी रस्त्यांची कामं चालू आहेत. हां, त्यामुळे काय आता तुम्हाला जर रस्त्यांची कामं दाखवत का बसणार, म्हणून मी आधी काय का सारखं सारखं काढत नाही आहे. बघा, for example, work in progress everywhere, everywhere work in progress. Mumbai, Navi Mumbai सगळीकडेच, आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्येच आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्येच वर्क इन प्रोग्रेस आहे कामांच्या बाबतीत. येस, कुठेतरी प्रगती होते, थोडा त्रास सहन करावा लागणार आहे.
तीन तीन तीन
येस,
तीन चार पाच छे.
हे बघा, इकडे गाड्या थांबतात, माणसं गाड्यांमध्ये चढतात आणि गावाला जातात. यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग. Welcome to Yashwantrao Chavan expressway.
फायनली आम्ही एकवीरा मातेच्या दर्शनासाठी आता जातोय. तर आम्ही पार्किंग लॉटमध्ये पोहोचलोय आणि आमचा <laughs> पोपट झाला होता. ॲक्च्युली गाडीच्या टायरची ग्रीप तेवढी आपली चांगली नाही, आपण इथे पार्क केले आणि इथून वर चढताना मजल दर मजल करत आम्ही जे आलो आहे, बेकार. काय बोलतो सुम्या, कसा होता एक्सपिरियन्स गाडी <laughs> पार्क करण्याचा?
काय नाही, आता पोचलं.
आम्हाला पहिलं वाटलं स्पीड ब्रेकर आहे, स्पीड ब्रेकर नाही आहेत ते, त्याला बेकार असे म्हणजे
पैसे पार्किंगचे पैसे घेतात, तर ते लेवल ते मारली पाहिजे ना जरा रस्त्याला जरा.
हां, सीन ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, की एवढे भाविक येतात तर ॲटलिस्ट इथे काहीतरी असा बंदोबस्त केला पाहिजे की जेणेकरून तो सरफेस तरी स्मूथ केला ना तरी खूप चांगलं होईल.
हां, प गाडी वरती जापर्यंत जरा लेवल मारली जरा.
हां तेच, पण येस जाऊ दे आता काय.
आता पोचलोय आपण, आता गाडी पार्किंग झालेलं आहे.
<laughs> पार्किंग झाले आहे बघा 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 बघा, सुपर पार्किंग सगळीकडे झाली आहे.
आणि बघ, तो गाडीवाला तिथं पडला पाहिजे गाडी याच्यामध्ये. अरे या
खूप जबरदस्त असा निसर्ग. गाडी लावली आणि तिकडनं आम्ही तसेच आतून चालत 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 पुढे आलो. सुमंताला मे बी आतून रस्ता माहिती आहे, बाजूनेच हा रोड आहे ॲक्च्युली, पण म्हटलं की ठीक आहे चला आतून निसर्गाच्या सानिध्यातून जाण्याचा एक आनंद वेगळा असतो. पण एक आहे की इकडून जर आतून येत असेल आणि कोण अनवाणी चालण्याचा विचार करत असेल तर कृपया ते टाळा, कारण की काचा वगैरे खूप आहेत त्यामुळे. ओके, इकडून बाहेर कसं पडायचं? Let's see. तर आता आपण एकवीरा मातेच्या इथे आलो आहे. ही बाजूला खूप दुकान आहेत, जर कोणाला प्रसाद वगैरे घ्यायचा आहे तर तुम्ही इकडे प्रसाद वगैरे घेऊ शकता. हॉटेल्स आहेत तुम्हाला जेवणासाठी, खेळणी. मला वाटतं मे बी जे भाविक इकडून खालून चालून येतात त्यांच्यासाठी हा रस्ता आहे.
खूप खूप सारे दुकान आहेत. आता इथून किती चालायचं आहे ते मला नाही माहिती. श्री स्वामी समर्थ दत्तगुरु महाराज माऊली, खरंच माऊलींनी इतकी सेवा घडवून घेतात, खूप आनंद आहे. म्हणजे जवळजवळ ऑलमोस्ट पोचलो आपण, हा ऑलमोस्ट पोचलो आहे. श्री स्वामी समर्थ माऊली, खूप खूप धन्यवाद. दोन्ही बाजूला छान दुकान आहेत आणि सगळ्यात छान व्यवस्था मला एक आवडली की बघा, जे ऊन पडतंय त्या उन्हाळ्याच्या तडाख्यातून वाचण्यासाठी म्हणून इकडे छप्पर घातलेलं आहे छानपैकी, खूप छान झालं. खालनं चढत वर आलं, जवळजवळ पोचणार. आता आपण आई एकवीर मातेसाठी ओटी घेतोय. ॲक्च्युली दम लागलाय, घामाघूम झालं त्याच्यावरनं कळत असेल. बघा या दादांची इथे आपण आता ओटी घेतोय. अजून एक द्या दादा. हां, सेम सेम अजून. आपण तिथून आत आलो, पुढे आलो. आता आपल्याला रांगेतून आई एकवीरा माऊलीचं दर्शन घ्यायचं आहे. तर चला, श्री स्वामी समर्थ. इतकं जबरदस्त वाटतंय, इतकं जबरदस्त वाटतंय, एक नंबर. आई एकवीरा माऊलीचा उदो उदो. चला, माऊलीच्या दर्शनाची ओढ लागले. श्री स्वामी समर्थ.
दर्शनाच्या रांगेत आम्ही पोचलो आहे. आज गर्दी नाही आहे जास्त. खूप भारी वाटतंय की फर्स्ट टाइम मी आई एकवीरा माऊलीच्या दर्शनासाठी आलो आहे आणि खूप इच्छा होती यायची की आज दर्शनाची इच्छा माझी पूर्ण होते. श्री स्वामी समर्थ. माऊली खूप खूप धन्यवाद. बस इथे अर्ध्यावर एवढीच रांग आहे, नाही तर ह्याच्यापेक्षा खूप मोठी रांग असते. म्हणजे असं सुमंता सांगतो मला, मी आलो नाही आहे, नाही तर तुम्ही म्हणाल ह्याला कसं माहिती आहे. येस, आता हळूहळू गर्दी वाढायला लागली. श्री स्वामी समर्थ. रांगेतून वर आलो आणि आता आई एकवीरा देवीच्या इथे पोहोचलो आहे. हे बघा, श्री स्वामी समर्थ. हा इथून गेट आहे, इथून आत जाणार आणि इथून बाहेर येणार. श्री स्वामी समर्थ. आणि बघा या बाजूलाच लेणे आहेत आणि या गेटमधून इथून आत जायचं. श्री स्वामी समर्थ. इतकं भारी वाटतंय, इतकं भारी वाटतंय. आई एकवीरा माऊली, श्री स्वामी समर्थ माऊली, खूप खूप धन्यवाद. माझी खूप वेळापासूनची इच्छा होती इकडे यायची आणि आज उद्या आज उद्या करता करता ॲक्च्युली आम्ही लोणावळ्याला फिरायला येणार होतो. सुमंत असं म्हणालो होतं लोणावळ्याला फिरायला जाऊया. काय आलं मनात त्याच्या. आणि आता इकडे आल्यानंतर म्हणजे जेव्हा आम्ही गाडीत बसलो त्यानंतर म्हणाला की एकवीरा आईच्या दर्शनाला जाऊया. म्हणजे ही शेवटी स्वामींची इच्छा काय होती ते तुम्ही बघताय. हे असं असतात लीला. श्री स्वामी समर्थ. आणि काय खरंच भारी वाटतंय. हे बघा आई एकवीरा माते, Shri Swami Samarth. Finally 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 आपण पोहोचलोय. श्री स्वामी समर्थ एकवीरा माऊली, आई एकवीरा मातेचा, आई एकवीरा माऊलीचा उदो उदो. एकवीरा मातेचं दर्शन घेऊन आम्ही इथून बाहेर आलो आणि इतकं जबरदस्त वाटतंय, म्हणजे लिटरली उठायचं मन करत नव्हतं. आणि कंठ दाटून येतो म्हणतात ना आईच्या कुशीत आल्यानंतर, ते ॲक्च्युली जाणवलं. श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद माऊली. चला बाहेर जाऊया. श्री स्वामी समर्थ. आई एकवीरा माऊलीचा उदो उदो. श्री स्वामी समर्थ माऊली. खूप जबरदस्त, खूप जबरदस्त असा अनुभव होता. अनएक्सपेक्टेड गोष्ट होती. आणि सारखं सारखं मला हे सांगावंसं वाटतंय की काही ध्यानीमनी नव्हतं ना ह्याच्या ध्यानीमनी होतं. कारण की सकाळी म्हणजे आमचं चाललेलं की श्रीजीची गाडी घ्यायची आणि कुठेतरी मुंबई वगैरे फिरत, त्याचे जे मित्र आले त्यांना मुंबई फिरवायचं किंवा तर तो म्हणालेला की लोणावळ्याला आपण जमल्यास ट्राय करू करून. तर म्हटलं ठीक आहे, लोणावळ्याला आपण ट्राय करू, लोणावळ्याला जाऊ जर टायमिंगमध्ये झालं तर. तर म्हटलं ठीक आहे. आणि जशीच आम्ही गाडी काढली आणि आम्ही पेट्रोल सी एन जीसाठी फिरत होतो जेव्हा, तेव्हा अचानक हा मला म्हणतोय की एकवीरेच्या दर्शनाला जाऊया का? म्हटलं अरे पण कुठे येते, कोण माहिती आहे का? तो म्हणाला अरे हां ते लोणावळ्यातच आहे. म्हणजे इतकं जबरदस्त झालं. काय ह्याच्या मनामध्ये आलं काय, म्हणजे तू असं का म्हणाला?
काय सहजच सहज असंच झालं वाटलं. <clears throat>
माझी तुला माहिती आहे बाबा, माझी इतक्या दिवसापासूनची म्हणजे इतकी इच्छा होती इकडे यायची. तुला ना यार एकवीरेला आहे, एकवीरा आहे, एकवीरा मातेला गेलास का, एकवीरा माते दर्शनाला गेलास का? आणि मला मी नेहमी सांगायचो की अरे नाही नाही जायचं आहे जायचं आहे जायचं आहे. मी इतक्या ठिकाणी फिरलो पण आज मला यायला मिळालं.
हा सहजच वाटलं आलो.
तर तुझे खूप खूप धन्यवाद, कारण की मेन स्वामी माऊलींचे धन्यवाद भाई, सगळी त्यांचीच लीला आहे की एकवीरा मातेचीच लीला आहे की तिने दर्शनाला बोलवलं आपल्याला.
हा ते तर आहेच.
पण ते म्हणतात ना, मधला मीडिएटर तुला केला की तुझ्या निमित्ताने मला आणलं, तर खरंच खूप भारी वाटलं. आणि हा, काय म्हणू असं मला कळत नाही आहे. लेण्या कदाचित आता बंद झाल्या असतील.
बंद झालं बंद झालं.
आई माऊलीच्या दर्शनाला या, खूप छान आहे. फक्त मला एकच म सगळ्यांना सांगायला आवडेल की जिकडे तुम्ही जाताय तिकडे प्लीज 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 घाण करू नका. पाण्याच्या बाटल्या असतील, इतर घाण असेल, पिशव्या टाकणं, हे करणं, आपल्या देवस्थानांचं पावित्र्य राखणं हे आपल्या हातातच आहे. तर त्यामुळे ते पावित्र्य राखा, कुठे गालबोट लावून घेऊ नका. तर अशा प्रकारे तुम्हाला हा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या परिवारासोबत, मित्रमंडळींसोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. जे नवीन असेल आपल्या चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. जे जुने असतील त्यांनी सारखं सारखं सबस्क्राईबचं बटन दाबू नका, कारण की काय होतं माहिती आहे, मी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा म्हणतो तर बरेच जण काय करतात, सारखं सारखं सबस्क्राईबचं बटन दाबतात, तर ते परत अनसबस्क्राईब होतात, परत सबस्क्राईब होतात, परत अनसबस्क्राईब, परत सबस्क्राईब.
हम्म. अं,
जे नवीन आहेत त्यांनीच फक्त सबस्क्राईबचं बटन दाबा आणि एकदा सबस्क्राईबचं बटन दाबल्यानंतर सबस्क्राईब झाल्यानंतर परत सबस्क्राईबचं बटन दाबायची गरज नाही.
फक्त लाईक करा आणि कमेंट.
तर त्यानंतर काय असतं, लाईक, शेअर आणि कमेंट करायला देखील विसरू नका.
नका.
कमेंटमध्ये आई एकवीरा माऊलीचा उदो उदो असं टाकायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.